नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
महंत किसन वाळेकर, मुक्काम धारणगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपण या कारल्या प्लॉटला बॉस आणि रॅपिडॉनची ड्रिचिंग करून ते केलेलं आहे ना?
हो, बरोबर. ड्रिचिंग केलेली आहे रेपॉडिन आणि बॉसची.
बॉसची.
हो.
आणि फवारणी घेतलेली का?
स्प्रे नाही घेतला पण ड्रिचिंग, हो, फक्त ड्रिचिंग जमिनीतून दिलेली.
फक्त ड्रिचिंग म्हणजे जमिनीतून दिलेलं आहे.
हो.
तर प्लॉट आज कसं वाटतो तुम्हाला?
प्लॉट एकदम व्यवस्थित आहे. प्लॉटचं काही नाही, फुलकळी आहे.
प्लॉट दाखवा तो. म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी कारल्याचे प्लॉट असतात तर त्याला व्हायरसचं प्रमाण जास्त असतं.
हो, बरोबर, व्हायरस असतो.
तर तुमच्या प्लॉटमध्ये व्हायरस वाटतो का?
व्हायरस अजून तर काय वाटत नाही.
म्हणजे हे वापरल्यामुळं तुम्हाला व्हायरसचं कुठलंच
कुठलंच अजून काही दिसत नाही, जाणवत नाही.
असं जाणवत नाही, बरोबर?
हां, हो.
तर आपण ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे का?
हो, समाधानी आहे.
आणि आजची तारीख सांगा बरं.
आज 20 तारीख,
20/7/25.
7/2025.
तर मगाशी आपण टोमॅटोचा व्हिडिओ घेतलेला.
टोमॅटोचा व्हिडिओ घेतला, बरोबर.
टोमॅटो तुमचेच आहे, टोमॅटो आणि याला सेम प्रोसिजर केली.
सेम, हो, प्रोसेस.
धन्यवाद.